सावर्डे येथील हनुमान देवाची यात्रा उत्साहात. यात्रेनिमित्त विविध करमणूक कार्यक्रमासह जंगी कुस्त्यांचे आयोजन. सावर्डे तालुका हातकणंगले येथील हनुमान देवाची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे महाशिवरात्री दिवशी सुरू होते. पहिल्या दिवशी पालखी सोहळा आयोजित केला जातो व त्यानंतर 2 दिवस ही यात्रा चालत असते. या यात्रेनिमित्त गावामध्ये विविध कार्यक्रम पार पडले.
यात्रेनिमित्त गावात लावणीसह विविध करमणुकीचे कार्यक्रम व नामवंत पैलवानांच्या जंगी कुस्त्या आयोजित करण्यात आल्या होत्या. या कुस्त्यांमध्ये अनेक नामवंत पैलवानांनी सहभाग नोंदवला होता. यात्रा कमिटीच्या वतीनं विविध कार्यक्रम उत्साहात पार पडले. यावेळी लोकनियुक्त सरपंच अमोल कांबळे यांनी व यात्रा कमिटीच्या वतीनं ग्रामस्थांचे यात्रा शांततेत व सुरळीत पार पडल्याबद्दल आभार मानले. यात्रेवेळी पेठ वडगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.